नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि अतिशय भावनिक व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अजितदादांचा जीवन प्रवास, संघर्ष त्यांच्याच शब्दातून जाणून घेणार आहोत. मी अजित पवार बोलतोय. आज मी तुमच्यात नाही हे सत्य पचवणं कदाचित तुम्हाला जेवढं जड जातंय तेवढंच ते सांगणं आज मलाही कठीण वाटतंय. मृत्यू हा अटळ असतो असं म्हणतात, पण तो मला असा गाठेल आणि महाराष्ट्राच्या सेवेचा माझा ध्यास मला असा अर्धवट सोडायला लावेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. 28 जानेवारी 2026ची सकाळ आताही माझ्या डोळ्यांसमोर अगदी स्पष्ट उभी आहे. माझ्या देवगिरी बंगल्यावर पहाटेपासूनच नेहमीसारखी लगबग सुरू होती. मी नेहमीच पहाटे 5ला उठणारा माणूस, कामाचा उरक असलेला. प्रशासनात असलो काय किंवा नसलो काय, माझ्यासाठी घड्याळाचे काटे आणि शब्दांची शिस्त हेच माझं आयुष्य राहिलं आहे. सकाळी उठल्यापासून थोडं अस्वस्थ वाटत होतं, डोकं थोडंसं जड होतं आणि अंगात सुद्धा थोडीशी कणकण जाणवत होती. कर्मचाऱ्यांनी मला सांगितलं की दादा, आज जरा आराम करा, पुढचे दौरे आपण पुढे ढकलूयात. पण मी तो अजित पवार नाही जो आजारपणाचं कारण देऊन घरी बसेल. मी त्यांना अगदी स्पष्टपणे सांगितलं, अरे प्रकृतीचं काय, ती येत जात राहील, पण बारामतीत माझ्या लेकीबाळी, माझी शेतकरी बांधव आणि माझी कार्यकर्ते माझी वाट पाहत असतील. तिथे मला जाणं भाग आहे. विकासाच्या जोरावर आपण उडतोय, त्याची राखण अशी थांबवून चालणार नाही. धावपळ ही माझ्या पाचवीलाच पुजलेली. मी आरशामध्ये पाहिलं, चेहऱ्यावर थोडासा थकवा होता, पण डोळ्यात मात्र तीच जिद्द होती जी गेली 4 दशकं मला अजिबात शांत बसू देत नव्हती. मी भराभरा आवरलं, फाईल्सवर शेवटच्या नजरा फिरवल्या, काही महत्त्वाचे फोन कॉल्सवर सूचनासुद्धा दिल्या आणि मी विमानतळाच्या दिशेने निघालो. माझ्या ताफ्यातील गाड्यांचा सायरनचा आवाज नेहमीच मला एक नवीन ऊर्जा द्यायचा, कारण तो सायरन सांगायचा की महाराष्ट्राचा एक सेवक आता कामावर निघालेला आहे. विमानतळावर पोहोचलो. तिथं माझं खाजगी विमान उभं होतं. आकाशात शुभ्र होतं, स्वच्छ वातावरण होतं, पण मनामध्ये मात्र काहीतरी वेगळीच पाल चुकचुकत होती. जणू ही येणाऱ्या धोक्याची इशारा होती. विमानात बसताना मी एकदा मागे वळून आकाशाकडे पाहिलं, जणू माझा या शहरातला शेवटचा निरोप होता. विमानात बसल्यावरही मी शांत बसलो नाही. माझ्यासोबत असलेले PA आणि सचिव यांच्याशी मी लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या टप्प्याबद्दल आणि राहिलेल्या बहिणींबद्दल चर्चा करत होतो. मला काळजी होती ती माझ्या राज्यातील त्या माता भगिनींची, ज्यांच्यासाठी मी अहोरात्र कष्ट उपसले होते. त्यांना दिलेला शब्द मला पाळायचा होता.
विमान हवेत झेपावलं. खाली पसरलेलं सह्याद्रीचं पठार, धरणाचं पाणी साठवण आणि हिरवीगार शेती पाहून मनाला समाधान वाटलं होतं. मी मनातल्या मनात विचार करत होतो की बारामतीला गेल्यावर कोणत्या कामांचा आढावा घ्यायचा, कोणाला काय कामं सांगायची, कार्यकर्त्यांना काय सूचना द्यायच्या आणि कोणाचे प्रश्न मार्गी लावायचे. बारामती ही केवळ माझी कर्मभूमी नाही, तर ते माझं हृदय आहे. तिथल्या मातीचा वास मला नेहमीच साद घालतो. पण त्या दिवशी नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच होतं. आम्ही बारामती विमानतळाच्या जवळ पोहोचलो. वैमानिकला लँडिंगची तयारी सुरू केल्याची सूचना दिली. मी माझी फाईल बंद केली आणि खिडकीबाहेर पाहू लागलो. बारामतीची ती ओळखीची जमीन आता जवळ येत होती. पण अचानक विमानाचा आवाज बदलला. एक जोराचा झटका बसला आणि वैमानिकाच्या आवाजातील घाबरटपणा मला जाणवलं. विमानाचं संतुलन बिघडलं होतं. काही तांत्रिक बिघाड झाला होता की इंजिनमध्ये काही गडबड झाली होती, हे समजण्याच्या आतच विमान हवेमध्ये हेलकावे खाऊ लागलं. मी पाहिली, धावपट्टी अगदी जवळ होती, पण विमानाचा वेग आणि दिशा नियंत्रणाबाहेर जात होते. त्या क्षणी माझ्या डोळ्यासमोर क्षणार्धातच माझ्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास उभा राहिला. एखाद्या चित्रपटासारखं माझं आयुष्य सरकत गेलं. काटेवाडीतलं माझं बालपण, साहेबांच्या मागे चालताना शिकलेलं राजकारण, मंत्रालयातील ते दिवस आणि माझ्या जनतेने दिलेला तो अफाट प्रतिसाद, प्रेम. मला भीती वाटत नव्हती, पण दुःख वाटत होतं की मला अजून खूप काही करायचं होतं. माझी खूप स्वप्न होती. महाराष्ट्राला देशात पहिल्या क्रमांकावर नेण्याचं जे स्वप्न मी पाहिलं होतं ते अधुरं राहणार का, ही भीती मला जास्त सतावत होती. विमानाचा वेग प्रचंड वाढला होता. लँडिंग गिअरमध्ये काहीतरी बिघाड झाल्याचं ओरडत वैमानिक प्रयत्न करत होता आणि मग अचानक एक भीषण आवाज झाला. विमान धावपट्टीवर आदळलं आणि चहूबाजूंनी आगीच्या ज्वालांनी मला वेढलं. तो स्फोट इतका भयानक आणि मोठा होता की क्षणार्धात सगळं काळवंडलं. मला आजही आठवतंय, शेवटच्या क्षणी माझ्या तोंडून शब्द निघाले, माझ्या महाराष्ट्राचं काय होणार? आणि मग सगळीकडे शांतता पसरली. मी तिथेच पडलो होतो. माझ्या आजूबाजूला जळणाऱ्या विमानाचे अवशेष होते आणि माझ्या लाडक्या बारामतीची माती माझ्या रक्ताने हळूहळू माखत होती. आज मी तिथून उठू शकत नव्हतो. मी पाहिलं, लोक धावत येत होते. आरडाओरडा सुरू होता, पण माझं शरीराचं साथ देत नव्हतं. या घटनेने अवघा महाराष्ट्र हादरला असेल याची मला खात्री होती. पण त्या धुरात आणि आगीत मला फक्त एकच गोष्ट दिसत होती, ती म्हणजे माझ्या विरोधकांचे चेहरे आणि काही जणांच्या डोळ्यातील ते आनंदाचे अश्रू. त्यांना आता वाटत होतं की अजित पवार नावाचा अडथळा आता कायमचा दूर झालाय, आपल्या रस्त्यातून संपलाय.
तपास होईल, चौकशी होईल, पण त्या आगीच्या ज्वालांमध्ये माझे कितीतरी संकल्प जळून खाक झाले होते. हे सगळं अकस्मात झालं होतं की कुणी जाणीवपूर्वक हा कट रचला होता? कारण राजकारणात माझे दुश्मन काही कमी नव्हते आणि माझी रोखठोक बोलण्याची पद्धत आणि वागणूक अनेकांच्या डोळ्यांमध्ये खुपत होती. विमानाचा तो पडलेला ढिगारा आणि त्यातून निघणारा धूर हे माझे एका वादळी पर्वाचा शेवट असल्याचे संकेत देत होते. पण इथूनच सुरू होणार होता माझा तो प्रवास, जो मी आजवर कुणालाच सांगितलेला नव्हता. माझा संघर्षाचा प्रवास, माझ्या वेदनेचा प्रवास आणि माझ्या त्या महत्त्वाकांक्षेचा प्रवास, जिने मला आज या वळणावर आणून ठेवलं होतं. त्या आगीच्या ज्वालांमधून जेव्हा माझा आत्मा त्या छिन्न विछिन्न झालेल्या देहाकडे पाहत होता, तेव्हा मला जाणीव झाली की अजित अनंतराव पवार नावाचं हे शरीर आता मातीत मिसळणार असलं तरी माझा प्रवास इथेच संपणार नाही. त्या धुरात मला माझं बालपण स्पष्टपणे दिसू लागलं होतं. 22 जुलै 1959ला अहमदनगर, आताचं अहिल्यानगरच्या देवळालीत माझा जन्म झाला. पण माझं खरं विश्व हे बारामती तालुक्यातील काटेवाडीतच वसलेलं होतं. राजकारणाचं बाळकडू मला घरातूनच मिळालं होतं, पण ते पचवणं आणि स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणं इतकं सोपं नव्हतं. लोक म्हणायचे की साहेबांचा पुतण्या आहे, याला सगळं काही आयतं मिळेल. पण त्यांना काय ठाऊक होतं की साहेबांच्या सावलीत उभं राहून सुद्धा स्वतःचं वटवृक्ष उभं करणं ही किती मोठी कसरत असते. माझं शिक्षण ते 12वीपर्यंतच आणि नंतरचं BComचं शिक्षण मी पुण्यात केलं. मला अभ्यासापेक्षा जमिनीवरच्या माणसांमध्ये आणि त्यांच्या प्रश्नांमध्ये जास्त रस होता. 1982च्या सुमारास मी जेव्हा राजकारणाच्या मैदानात माझं पहिलं पाऊल टाकलं, तेव्हा मनात एकच जिद्द होती की लोकांची कामं झाली पाहिजे. मी साखर कारखाने पाहिले, दूध संघ पाहिले आणि सरकारी संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण महाराष्ट्राची नस पकडली. लोक मला दादा म्हणू लागले. दादा हे नाव मला कोणत्याही पदवीने मिळालं नाही, तर ते जनतेने दिलेल्या प्रेमातून मला मिळालं होतं. माझी कार्यशैली सुरुवातीपासूनच इतरांपेक्षा थोडी वेगळी होती. मी गोड बोलून कामं लांबणीवर टाकणारा माणूस कधीच नव्हतो. जे नाही ते नाही आणि जे हो ते हो, याच स्पष्ट वक्तेपणामुळे माझे मित्र कमी झाले आणि शत्रू जास्त झाले. पण मला त्याची पर्वा नव्हती. मंत्रालयाच्या दारात जेव्हा मी पहिल्यांदा पाऊल ठेवलं, तेव्हाच ठरवलं होतं की इथला कारभार आपण बदलायचा. उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना मी माझ्या उभ्या आयुष्यात कधीही फाईलवर धूळ साचू दिली नाही.
सकाळी 7 वाजता जेव्हा अख्खा महाराष्ट्र साखर झोपेत झोपलेला असायचा, तेव्हा मी मंत्रालयात माझ्या केबिनमध्ये बसून अधिकाऱ्यांची झाडाझडती घेत असायचो. अधिकारी मला घाबरायचे, कारण त्यांना माहीत होतं की दादाला खोटा आकडा अजिबात चालत नाही. मी सिंचनाचे प्रश्न हाती घेतले, धरणांची कामंसुद्धा मार्गी लावली. माझ्यावर खूप आरोप झाले, चिखलफेक झाली, पण मी शांत राहिलो, कारण मला माहीत होतं की आपण बोलायचं नाही, वेळ आल्यावर माझं कामच बोलेल. राजकारणात अनेक चढ उतार आले, पक्ष फुटला, माझ्या कुटुंबामध्ये सुद्धा चर्चा झाल्या, पण माझ्यासाठी महाराष्ट्र, धर्म आणि राज्याचा विकास नेहमीच वरचढ राहिला. मी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळली, तेव्हाच मला अनेकांनी गद्दार म्हटलं, अनेकांनी माझ्याकडून पाठ फिरवली, पण माझा निर्णय हा केवळ सत्तेसाठी नव्हता, तर तो रखडलेल्या विकासाला गती, चालना देण्यासाठी होता. मला आजही आठवतंय पहाटेचा तो शपथविधी. त्यावरून आजही लोक मला टोमणे मारतात, पण त्या निर्णयामागे माझी जी तडफ होती ती फक्त काम करण्याची होती. मी सत्तेत आलो की कामाचा धडाका लावायचो. लाडकी बहीण योजना जेव्हा मी मांडली तेव्हा सुद्धा अनेकांना वाटलं की हे केवळ निवडणुकीपुरतंच दिलेलं गाजर आहे, पण मला माझ्या त्या कष्टकरी बहिणींच्या डोळ्यातलं समाधान आणि आनंद पाहायचं होतं. आज जेव्हा मी या अपघाताच्या ढिगाऱ्यात पडलोय, तेव्हा मला राहून राहून वाटतंय की मी ज्यांच्यासाठी एवढं केलं त्यांना आता शेवटी मी पोरकं करून निघालोय. माझ्या राजकीय कारकिर्दीत मी कधीच कुणासमोर झुकलो नाही, मग ते दिल्लीचं तख्त असो वा गल्लीतले विरोधक. बारामतीला मी जे रूप दिलं, तिथली MIDC, बारामतीतले रस्ते, तिथलं एज्युकेशन हब, हे सगळं उभं करताना मी स्वतःला पूर्णपणे विसरलो होतो. माझ्यावर अनेक टीका झाल्या की मी अधिक जोमाने काम करायला लागायचो. काही जणांना वाटलं असेल की दादा आता म्हातारा झालाय, दादा आता काय काम करेल. पण 66व्या वर्षीही माझ्यामध्ये जी ऊर्जा होती ती महाराष्ट्राच्या तरुण नेतृत्वाला सुद्धा लाजवणारी होती. विमानाचा तो अपघात हा केवळ एका नेत्याचा अंत नव्हता, तर तो एका प्रशासकीय शिस्तीचा शेवट होता, अंत होता. मला माहिती नाही की त्या विमानात नेमका काय बिघाड झाला, पण मला संशय येतोय की माझी वाढती लोकप्रियता, माझं नाव, माझी प्रगती आणि माझ्या कामाचा झपाटा कोणाच्या तरी डोळ्यांमध्ये खुपत होता. माझ्या जाण्याने आज जे लोक मगरीचे खोटे अश्रू ढाळत असतील, त्यांच्याच मनात कदाचित आज एका कोपऱ्यामध्ये लाडूसुद्धा फुटत असतील. राजकारणात कुणी कुणाचं नसतं हे मी खूप जवळून अनुभवलं होतं, पाहिलं होतं. पण जनता, ती जनता मात्र माझ्यासाठी देवासारखी होती.
मी सत्तेचा ताम्रपट घेऊन आलो होतो, पण जोपर्यंत होतो तोपर्यंत वाघासारखा जगलो, वाघासारखा लढलो. बारामतीतील माझ्या घरासमोर लागलेली रांग, लोकांच्या हातातील तक्रारीचे अर्ज, लोकांचे प्रश्न आणि त्या अर्जावर मी तातडीने केलेला शेरा, हेच माझं खरं भांडवल होतं. आज विमानातून खाली कोसळताना मला जाणीव झाली की ही सत्ता, ही पद, हे सगळं क्षणभंगूर आहे. पण मी जे काम केलं ते या मातीत कायम कोरलेलं राहील, पेरलेलं राहील. माझ्या पश्चात माझ्या पक्षात काय होईल, माझ्या कार्यकर्त्यांचं काय होईल, हा विचार करताना आजही माझ्या आत्म्याला, माझ्या मनाला वेदना होत आहे. मी महाराष्ट्राला प्रगतीच्या शिखरावर नेण्याचं स्वप्न पाहिलं होतं. जिथे शेतकरी आत्महत्या करणार नाही, तिथे प्रत्येक कामाला हात असेल, पण नियतीने माझा हात अर्धवटच सोडला. विमान लँडिंग करताना तो जोराचा धक्का बसला. तेव्हाच मला वाटलं की ही एक सामान्य तांत्रिक अडचण असेल. पण जेव्हा विमानाचा तो भयानक स्फोट झाला तेव्हा मला समजलं की आता परतीचे सगळे रस्ते मात्र आपल्यासाठी बंद झाले आहेत. माझ्या राजकीय प्रवासात मी अनेक वादळं झेलली, पण हे शेवटचं वादळ मलाच कवेत घेऊन गेलं यावर मी मात करू शकलो नाही. आता माझ्या मृतदेहाची विटंबना होईल की काय या भीतीने नाही, तर माझ्या महाराष्ट्राच्या भवितव्याची काळजी मला सतत सतावत आहे. ज्या बारामतीने मला घडवलं त्याच बारामतीच्या मातीत माझा अंत व्हावा, हा योगायोग म्हणावा की नियतीचा क्रूर विनोद. मला आजही आठवतंय, मी जेव्हा लोकांशी बोलायचो तेव्हा माझं बोलणं अनेकांना उद्धट वाटायचं, पण तो माझा स्वभाव नव्हता. ती माझी कामाची एक सगळ्यांपेक्षा वेगळी पद्धत होती. मला वेळ वाया घालवणं कधीच आवडायचं नाही. आज माझ्याजवळ वेळ खूप आहे, पण तो वेळ कुणाशी संवाद साधण्यासाठी नाही, तर फक्त आणि फक्त पाहत राहण्यासाठी आहे. माझ्या रक्ताने माखलेला तो माझा पांढरा कुर्ता आज मला सांगतोय की दादा, तुमची वेळ संपली. पण खरंच माझी वेळ संपली का, की ही एका नवीन संघर्षाची सुरुवात आहे, जो माझ्या पश्चात माझ्या विचारांच्या रूपाने सुरू राहणार आहे. तपास यंत्रणा येतील, काळा डब्बा म्हणजेच कॅमेरा शोधतील, पण त्या डब्यात माझ्या मनातील ती सल कधीच त्यांना सापडणार नाही की मला माझ्या महाराष्ट्रासाठी अजून बरंच काही करायचं होतं. मृत्यूच्या या दारात उभा असताना मला माझ्या त्या लाडक्या बहिणींचा चेहरा स्पष्टपणे आठवतोय, ज्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा झाल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर जे हसू यायचं तेच माझं खरं यश होतं. पण आता प्रश्न हा आहे की माझ्या जाण्यानंतर हे सगळं असंच सुरू राहील का? लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद असाच राहील का? राजकारणाच्या धबधब्यात माझे हे प्रकल्पही याआधीसारखेच भस्मसात होतील का?
माझ्या रक्ताने भिजलेली बारामतीची ती माती आणि विमानाचा तो धगधगता ढिगारा, हे सगळं पाहत असताना माझ्या मनात एकच विचार येत होता की हे जे काही घडलं ते खरोखरच केवळ एक अपघात होता का, की यामागे एखादं मोठं षडयंत्र रचलं गेलं होतं, शिजलं गेलं होतं. राजकारणाच्या विषारी खेळात मिळून एकदा मी शड्डू ठोकून उभा राहिलो आणि अनेक बलाढ्य शत्रू माझे निर्माण केले. पण कोणी माझ्या जीवावर उठेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्या आगीच्या ज्वालांमध्ये माझे विचार जळत नव्हते तर मला मारण्यासाठी आखलेला एखादा गुप्त कट तर यामध्ये नव्हता ना? ही शंका मला नेहमी सतावत होती. माझ्या मृत्यूचे आज कुणाचे रस्ते मोकळे झाले, कुणाला माझ्या वाढत्या ताकदीची भीती वाटत होती. मी जेव्हा सत्तेत असायचो तेव्हा प्रशासनावर माझी जी घट्ट पकड होती ती अनेकांसाठी डोकेदुखी ठरली होती. त्यातच मी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आणि महाराष्ट्रातील कोट्यावधी महिलांच्या हृदयात माझं एक नवीन आणि भावाचं स्थान मिळवलं होतं. ही योजना म्हणजे केवळ सरकारी आकडा नव्हता, तर तो माझ्या बहिणींच्या स्वाभिमानाचा हुंकार होता. या योजनेने माझी लोकप्रियता ज्या शिखरावर नेली होती, माझं नाव जेवढं उंचावलं होतं, बहिणींच्या मनामध्ये त्यांचा भाऊ रुजला होता, ते पाहून अनेकांच्या पोटात गोळा आला असेल. मला आठवतंय, मंत्रिमंडळाच्या बैठकीत मी जेव्हा या योजनेचा आग्रह धरला होता तेव्हा काही जणांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. त्यांना वाटत होतं की अजित पवार आता सर्वसामान्यांच्या घराघरात पोहोचलाय, याला थांबवणं आता अशक्य आहे. आणि आज मी एका विमानाच्या ढिगाऱ्यात संपलो होतो. विमानाचं लँडिंग होताना जे काही घडलं ते तांत्रिकदृष्ट्या मनाला पटणारं नव्हतं. आमचे वैमानिक हे खूप अनुभवी होते. हवामानसुद्धा स्वच्छ होतं, हवा नव्हती, वादळ वारे नव्हते. मग अचानक विमानाचं नियंत्रण कसं काय सुटलं? त्या काळ्या डब्यात कॅमेऱ्यामध्ये जे काही कैद झालं असेल ते तर समोर येईलच, पण मला जगाला आता हे सांगायचं आहे की माझा हा प्रवास थांबवण्यासाठी कुणीतरी जाणीवपूर्वकच विमानाची छेडछाड केली असण्याची दाट शक्यता आहे असं मला वाटतंय. कारण काही दिवसांपूर्वीच मला काही गुप्तचर यंत्रणांकडून संकेत देखील मिळाले होते की माझ्या दौऱ्याच्या वेळी मी अधिक सतर्क राहिलं पाहिजे, सावध राहिले पाहिजे. पण मी हा इशारा ओळखू शकलो नाही. पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं, कारण मला वाटलं की माझ्याच महाराष्ट्रात मला कुणाकडून काय धोका असेल. पण राजकारण हे रक्ताच्या नात्यालाही विसरायला लावतो, जिथे शत्रूंचा काय हिशोब. माझा स्वभाव रोखठोक होता. मी कोणाचंही लाड केले नाही. चुकीला चुकीचं म्हणायची हिंमत मी दाखवली. कदाचित हीच गोष्ट कुणाला तरी खुपत होती. ज्या पद्धतीने विमानाचा स्फोट झाला ते पाहता हा एखादा पूर्वनियोजित कट वाटत होता. माझा आजचा बारामतीचा दौरा हा अत्यंत महत्त्वाचा होता.
तिथे जाऊन मी काही मोठ्या घोषणा करणार होतो, ज्याने राजकारणाचीच समीकरणं बदलली असती. पण त्या घोषणा होण्याआधीच माझं अस्तित्व पुसण्याचा प्रयत्न झाला. मला वाटतं या प्रकरणाचा खोल तपास झाला पाहिजे. तपास केवळ वरवरचा नसावा. CBI किंवा NDI किंवा एखाद्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीमार्फत या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी झाली पाहिजे. विमानाची देखभाल करणाऱ्या कंपनीपासून ते विमानतळावरील सुरक्षा व्यवस्थेपर्यंत प्रत्येकाची झाडाझडती घेतली गेली पाहिजे. कारण हा केवळ एका अजित पवाराचा अंत नाही, तर हा लोकशाहीतील एका खंबीर आवाजाला दाबण्याचा प्रयत्न आहे. माझ्या जाण्याने ज्यांना आनंद झाला असेल त्यांना फक्त मला एकच सांगायचं आहे, अजित पवार फक्त शरीराने जरी संपला असला तरी त्याने पेटवलेली विकासाची मशाल आता तुमच्याकडून तुमच्या उभ्या आयुष्यामध्येही विझणार नाही. मी लाडक्या बहिणींसाठी जी स्वप्न पाहिली होती, त्यांच्या खात्यात दर महिन्याला जाणारी ती 1,500ची रक्कम, त्यांचा तो सन्मान तो कुणीही रोखू शकणार नाही. मला महाराष्ट्राचा कायापालट करायचा होता. ग्रामीण भागातील मुलांच्या हातामध्ये मला तंत्रज्ञान द्यायचं होतं. सर्व शेतकऱ्यांचा सातबारा मला कोरा करायचा होता. हे सगळं करत असताना मी कधीही स्वतःच्या जीवाचा विचार केला नाही. पण आज जेव्हा मी या स्थितीत आहे तेव्हा मला माझ्या कार्यकर्त्यांची चिंता वाटते, माझ्या महाराष्ट्राची चिंता वाटते. माझा कार्यकर्ता आज रस्त्यावर उतरून रडत असेल. त्याला वाटत असेल की आपला दादा गेला, आपला आधार गेला, आता आपल्याला कोण आधार देणार, आता आपल्याला कोण सांभाळणार. पण मुलांनो, माझ्या कार्यकर्त्यांनो, रडू नका, लढा. हा घातपात असेल तर तो शोधून काढा. माझ्या मृत्यूचं केवळ भांडवल करून कुणाला राजकारण करू देऊ नका. आज माझ्या निधनाची बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण महाराष्ट्रभर घराघरापर्यंत पोहोचली असेल. बारामतीसुद्धा बंद झाली असेल. संपूर्ण महाराष्ट्र आज सुतकात असेल. पण मंत्रालयाच्या त्या 6व्या मजल्यावरच्या केबिनमध्ये बसून कुणीतरी माझ्या फाईल्स आता कपाटात बंद करत असेल. कुणाला वाटत असेल की आता अजित पवारांचा अध्याय कायमचा संपला. पण त्यांना ठाऊक नाही, वाघ जरी जखमी झाला तरी त्याची दहशत कधीच संपत नाही. आणि मी तर आता या जगाच्या या मायावी बंधनातून मुक्त झालोय. आता मी अधिक स्पष्टपणे सगळं काही पाहू शकतो की कोणी कोणाशी हात मिळवणी केली होती. तो विमानतळावरचा तो संशयास्पद हालचाली करणारा माणूस, विमानाच्या इंजिनजवळ शेवटच्या क्षणी दिसलेली ती व्यक्ती, सगळं काही माझ्या डोळ्यांसमोर आता लख्ख होतंय. सगळं काही मला आता आठवतंय. आधी मी त्याकडे दुर्लक्ष केलं होतं, पण आता मला समजतंय हा अपघात नव्हता, तर हा थंड डोक्याने केलेला खून होता, घात होता.
पण हे सिद्ध कसं होणार? कारण पुरावे तर त्या आगीत जळून खाक झाले होते. मी ज्या विश्वासाने त्या विमानात बसलो होतो, तो विश्वासच कुणीतरी आधीच विकला होता. विकासाच्या गप्पा मारणारे अनेक येतील, अश्रू ढाळणारे अनेक येतील, पण लोकांसाठी छातीचा कोट उभा राहणारा दादा आता महाराष्ट्राला पुन्हा मिळेल का? मी माझ्या आयुष्यामध्ये अनेक चुका केल्या असतील, पण लोकांच्या कामामध्ये मी कधीच चूक केली नाही. त्यांना दिलेलं प्रत्येक वचन मी निस्वार्थपणे पाळलं. आज जेव्हा तपास यंत्रणा तिथे पोहोचल्या असतील, तेव्हा त्यांना फक्त माझं जळालेलं शरीरच सापडलं असेल, ते देखील पूर्ण नाही. पण माझ्या मनातील ती तडप त्यांना कधीच समजणार नाही. मला संशय आहे की माझ्याच जवळच्या कुणीतरी व्यक्तीने ही माहिती फोडली असावी. विमानाचा मार्ग, विमानाची वेळ आणि त्यात असणारी तांत्रिक त्रुटी याची माहिती कोणाकडे होती? या प्रश्नाचं उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत माझा आत्मा शांत होणार नाही. माझ्या आत्म्याला शांती लाभणार नाही. मी पाहत होतो, पोलीस पंचनामा करत होते, लोकांची गर्दी वाढत होती आणि लांबून कुणीतरी फोनवर कुणाला तरी सांगत होतं, काम झाले, आता काळजी करू नका. ते शब्द माझ्या कानात अजूनही घुमत होते. नेमकं कोण होतं ते? कोणाचं काम झालं होतं? माझ्या मृत्यूने कुणाचं हित साध्य झालं होतं? हे प्रश्न आता वाऱ्यात विरून जाणार होते की त्याचा शोध लागणार होता. अचानक मला जाणीव झाली की विमानाचे अवशेष उचलले जात आहेत आणि त्या ढिगाऱ्याखाली माझी ती डायरी सापडली आहे, ज्यामध्ये मी महाराष्ट्राच्या पुढच्या 10 वर्षाचा प्लॅन लिहिला होता. जे काही मला करायचं होतं ते आधीच मी प्लॅन करून लिहून ठेवलं होतं. पण एका पोलीस अधिकाऱ्याने ती डायरी उचलली आणि आपल्या खिशामध्ये घातली. त्याने ती पुराव्यामध्ये का आणली नाही? त्याने ती डायरी का लपवून ठेवली? तो अधिकारी कोणाच्या आदेशावरून हे काम करत होता? तिथेच मला खात्री पटली की हे जाळं खूप खोलवर विणलं गेलं आहे. मंत्रालयापासून ते बारामतीपर्यंत या कटाचे धागेदोरे पसरलेले आहेत. माझ्या मृत्यूचा हा तपास आता कुठल्या दिशेला जाणार आणि कोणाला कोणता मोठा चेहरा यामधून समोर येणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार होतं. पण त्याआधी मला माझ्या त्या लाडक्या जनतेचा निरोपसुद्धा घ्यायचा होता, ज्यांनी मला आजवर खूप साथ दिली, प्रेम दिलं. विमानाचे ते जळलेले अवशेष, तो काळवंडलेला आसमंत आणि माझ्या लाडक्या बारामतीची माती, हे सगळं आता माझ्यापासून कायमचं दुरावणार होतं. मी पाहत होतो, माझ्या देहाभोवती लोकांचा समुद्र लोटला होता. प्रत्येकांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, अश्रू होतं आणि काळजामध्ये दादा नावाच्या माणसाच्या जाण्याची मोठी पोकळी निर्माण झाली होती.
आज मी तुमच्यामध्ये नाही, पण माझं मन अजूनही महाराष्ट्राच्या त्या प्रत्येक दुर्गम भागातल्या वाड्या वस्त्यांवर, मंत्रालयातील त्या प्रत्येक फाईल्समध्ये आणि माझ्या लाडक्या बहिणींच्या घराघरामध्ये फिरतंय. मला महाराष्ट्राला जगाच्या नकाशावर एक वेगळ्या उंचीवर न्यायचं होतं, हे माझं स्वप्न होतं. मला वाटलं होतं की अजून बराच वेळ माझ्या हातात आहे, पण मला ही कल्पनासुद्धा नाही होती की नियतीने आणि कदाचित काही घातकी प्रवृत्तीच्या लोकांनी माझा हा प्रवास अर्ध्यावरच संपवला. माझी ही एक्झिट अशा पद्धतीची असेल असं मला कधीही वाटलं नव्हतं. स्वप्नातही मी विचार केला नव्हता. ज्या बारामतीने मला घडवलं, ज्या जनतेने मला ताकद दिली, प्रेम दिलं, त्यांना अशा परिस्थितीमध्ये सोडून जाणं माझ्यासाठी कोणत्याही मरणापेक्षा जास्त वेदनादायी आहे. राजकारणात मी अनेकदा अजित पवार म्हणून ताठ मानेने उभा राहिलो. कधीही माझ्या उभ्या आयुष्यामध्ये कोणासमोर झुकलो नाही, पण आज नियतीसमोर मला हार मानावी लागली, मला झुकावं लागलं. पण ही केवळ माझी हार नाही, तर ती माझ्या विकासाच्या स्वप्नांची हार आहे. माझ्या जाण्याने आज अनेकांना दुःख झालं असेल, पण अनेकांना मात्र आनंद झाला असेल. त्यांचे रस्ते मोकळे झाल्याचं त्यांना समाधान मिळालं असेल. पण त्यांना हे ठाऊक नाही की अजित पवार एक विचार आहे जो या मातीत कायमच जिवंत राहील. मी लाडकी बहीण योजना आणली, सगळ्या माता भगिनींना, महिलांना सन्मान दिला, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या डोळ्यातले ते अश्रू मी पुसले. हे सगळं करताना माझ्या मनात फक्त एकच ध्यास होता, तो म्हणजे माझा महाराष्ट्र प्रगत झाला पाहिजे. पण आज माझा हा अंत एका मोठ्या कटाचा भाग वाटतोय, कुणीतरी कट रचलेला वाटतोय. तो विमान अपघात होता की ती तांत्रिक विभागाची संशयास्पद कारण आणि माझ्या दौऱ्याच्या वेळीच झालेला तो भीषण स्फोट, हे सगळं आजही ओरडून सांगतं की यामागे काहीतरी काळंबेरं आहे, हा कट आहे. माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला मला न्याय द्यायचा असेल तर या घटनेची सर्वोच्च पातळीवरून चौकशी झालीच पाहिजे, याची खोल तपास झाला पाहिजे. तो पोलीस अधिकारी ज्याने माझी डायरी लपवली होती, तो विमानाच्या देखभालीचा कंत्राटदार आणि ते सगळे अदृश्य हात ज्यांनी हा मृत्यूचा सापळा अदृश्यपणे रचला, या सर्वांना बेड्या ठोकल्या गेल्याच पाहिजे. माझ्या रक्ताचा प्रत्येक थेंब आज फक्त न्यायाची मागणी करतोय. मला खूप काही करायचं होतं, माझी खूप स्वप्न होती, अजून कितीतरी प्रकल्प मार्गी लावायचे होते, पण आता ते सगळं अपूर्ण राहिले. माझ्या कार्यकर्त्यांना मला सांगायचं आहे की खचून जाऊ नका. माझं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आता मी तुमच्याकडे सोपवलेली आहे.
ती तुमची जबाबदारी आहे. माझं कुटुंब, माझे मित्र आणि माझे विरोधक या सर्वांना हा माझा शेवटचा रामराम. मी आज विलीन होत असलो तरी माझं प्रेम आणि माझी तळमळ या मातीशी कायमच जोडलेली राहील. महाराष्ट्राच्या जनतेने मला जे प्रेम दिलं ते मी सात जन्मातही फेडू शकणार नाही, त्यांचे उपकार विसरू शकणार नाही. मला असं अर्ध्यावर सोडून जाण्याचं अति दुःख होत आहे, पण मृत्यूवर कोणाचंच नियंत्रण नसतं. माझ्या जाण्याचा तपास निपक्षपातीपणे व्हावा हीच माझी शेवटची इच्छा आहे. जय महाराष्ट्र.